नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय काय आहे हे थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल. आज आपण समाजामध्ये बघतोय की लग्नाच्या बाबतीत किती असे वेगवेगळे प्रकारचे किस्से आपल्याला ऐकण्यात येत आहेत आणि कुणावर विश्वास ठेवावा, काय करावं काहीच कळत नाही. आणि मुलांच्या बाबतीत खास करून हा व्हिडिओ मुलांसाठी आहे. मुलांच्या बाबतीत तर खूप म्हणजे हे लग्न जमणे हे ते असे खूप अडचणी येत आहेत. पण तरीसुद्धा लग्न जमत नाही म्हणून उगाचच कोणाबरोबर तरी आले स्थळ करा लग्न असं न करता, की माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे, आजचा हा किस्सा सांगण्याचा उद्देश हाच आहे की उगाचच लग्न जमत नाही म्हणून आलं स्थळ तर न पाहता त्याच्यासोबत लग्न करून टाका आणि नंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा अगोदरच विचार करा. तर माझा थंबनेल आहे, बघितलंच असेल तुम्ही की गरीब मुलीशी लग्न करू नका. तर असं सांगण्याचा उद्देश हा की गरीब मुलींशी म्हणजे सगळ्याच गरीब मुली काही वाईट नसतात आणि काही त्याच्यामध्ये अपवाद असतात काही विचित्र, की त्यातलाच हा एक किस्सा आहे की आमच्या जवळचा एक मुलगा आहे, जवळचा म्हणजे पाहुण्यातलाच आहे जवळचा. तर त्याचे बिचाऱ्याचे आई वडील वारलेले आहेत आणि त्याचं बघणार कोणी नाही, लग्न वगैरे हे असं स्थळ हे ते बघणार कोणी नाही आणि चांगला वेल सेटल्ड आहे, आई वडिलांनी कमवून ठेवलेले चांगलं घरदार आहे आणि तो स्वतः नोकरी करतो. मग त्याला असं वाटत होतं, म्हणजे त्याचा एक समज होता की चांगली एखादी गरीब घरची, माझ्याकडे तर सगळं आहे, आई वडिलांनी सगळं छान कमवून ठेवलेले, मी स्वतः चांगली नोकरी करतोय, म्हणजे काहीच कमी नाहीये. मग माझा त्याचं म्हणणं असं, त्याचा समज असा होता की मी एखादी श्रीमंत मुलगी, श्रीमंत घरातली मुलगी करण्यापेक्षा एखादी गरीब घरची मुलगी केली, जेणेकरून तिला परिस्थितीची जाणीव असणारी परिस्थितीची जाणीव असणारी जर मुलगी केली तर मला प्रेमही मिळेल आणि ती एका गरीब घरातून आल्यामुळे तिलाही हे सगळं मिळेल, वैभव मिळेल आणि म्हणजे चांगला माझा संसार करेल ती, असा एक त्याचा समज होता. म्हणून त्याने आम्हाला सगळ्यांना सांगून ठेवलं मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकामध्ये की मला लग्न करायचे आणि माझ्यासाठी मुलगी बघा, तर मुलगी गरीब घरची पाहिजे, गरिबाची पाहिजे, असं त्याला असं त्यांनी सांगितलं. मग सगळ्यांनी सांगितल्यानंतर असंच एक स्थळ आलं त्याला आणि खेडेगावातलं स्थळ होतं ते. स्थळ आल्यानंतर त्या घरा घरामध्ये मुलगी आणि तिची आई दोघीच. मग आई काम करायची.
आणि मुलगी पण कॉलेज करत होती. मग असंच अ, स्थळ आल्यानंतर मग फोनवरच प- अगोदर बोलणं झालं आणि मुलीच्या आईला पण म्हणजे चांगलं वाटलं की अ, एकुलता एकच मुलगा आहे आणि सगळं व्यवस्थित आहे म्हणून तिला पण पसंत पडलं आणि ती म्हणली मुलाला की तुम्ही एखाद्या वेळेस या आमच्या घरी मुलीला बघण्यासाठी, कार्यक्रम ठेवू. मग ठरलं तसं एक दिवस आणि मुलगा गेला आणि गेल्यानंतर त्याने बघितलं एक दहा बाय दहाचीच रूम होती आणि दोघी मायलेकी तिथे राहत होत्या. पण त्याला त्याचं काही वाटलं नाही, कारण त्यांना त्याची त्यांच्याकडून कसलीच अपेक्षा नव्हती. त्याला फक्त एक मुलगी चांगली घर सांभाळणारी, स्वतः त्याला सांभाळणारी अशी एक मुलगी पाहिजे होती चांगली. मग अ, ठरलं सगळं, अ, मुलगी पसंत आहे असं सांगितलं त्यांनी. मग अजून लग्न काही फिक्स झालं नव्हतं, पण शक्य म्हणजे बऱ्यापैकी हो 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 असं होकार आल्यासारखं झालं होतं दोन्ही बाजूनी. मग मुलालाही वाटलं चांगली आहे मुलगी असं तसं. मग अ, तिची आई म्हणली तुम्ही बोलू शकता अ, फोन वगैरे, फोनवर हे आजकाल बोललं जातं, मग तुम्हाला एकमेकांना म्हणजे ओळखायला मदत होईल. मग ठीक आहे म्हणलं. मग मुलाने एके दिवशी असाच फोन केला, आई अ, तिच्या आईच्या मोबाईलवर फोन केला. फोन केल्यानंतर मग अ, तो म्हणला तिच्या आईला की तुम्ही म्हणजे तुम्हाला चालेल का मी तुमच्या मुलीबरोबर फोनवर बोललं तर? हा म्हणली चालेल. मग त्याने अ, मुलीला आईने मुलीला बोलायला फोन दिला. मग मुलगी फोन घेऊन थोडं बाहेर गेली, म्हणजे थोडंसं आईपासून लांब गेली आणि मुलाला डायरेक्ट तिचं पहिलं वाक्य की मला स्क्रीन टच मोबाईल घेऊन द्या, माझ्याकडे मोबाईल नाही आहे आणि मला स्क्रीन टच मोबाईल पाहिजे. म्हणजे मुलगा एकदम अ, हबकूनच गेला की पहिल्याच अ, म्हणजे पहिल्यांदाच फोनवर आम्ही बोलतोय, समोरासमोर पण नाही आणि हिची लगेच डिमांड काय तर मला फोन घेऊन द्या. बरं बरं म्हणला, ठीक आहे म्हणला. अ, आणि म्हणजे थोडंफार बोलणं झालं हे असं तसं. मग नंतर काही दिवसांनी परत मुलीने स्वतःहून मुलाला फोन केला आणि मुलगी म्हणते आपण भेटूया का? अ, तर तो म्हणला नाही मला वेळ नाही, कारण तो जॉब करत होता. आणि म्हणला नाही मला आज नाही वेळ म्हणला, पण नंतर उद्या भेटू म्हणला. अं, लगेच ती म्हणली वेळ नाही, कसं काय वेळ नाही असं तसं, म्हणजे थोडीशी बडबड केली तिने. मग तो म्हणला उद्या भेटूया. बरं ठीक आहे म्हणली आणि लगेच तिने सांगितलं की मला अ, दोन हजार रुपयाची गरज आहे आणि तुम्ही उद्या येताना दोन हजार रुपये घेऊन या. तिला तो म्हणजे तेव्हा तो हा ठीक आहे म्हणाला, पण तो एकदम असा हबकून गेला, हादरून गेला की आमचं अजून लग्न पण ठरलं नाही, कशातच काही नाही, की पहिल्या बोलण्यामध्येच तिने म- फोनची डिमांड केली आणि आता लगेच म्हणते की मला दोन हजार रुपये घेऊन या. आणि मग लगेच त्याने विचार केला की ही मुलगी काही म्हणजे आपल्या अ, ह्याची नाही आहे काही, म्हणजे काय म्हणतात त्याला, मी जशी कल्पना केली होती किंवा माझी जशी इच्छा आहे की मला जशी पाहिजे तशी नाही आहे. मग त्याने लगेचच कॉल करून त्याच्या आईला सांगितलं की मी काही तयार नाही आहे या लग्नासाठी आणि आपण हे कॅन्सल करूया. म्हणून अशा प्रकारे ते सगळं कॅन्सल झालं. म्हणजे असं झाले आजकाल की मुलींना सेल्फ रिस्पेक्ट पण राहिला नाही, की तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या बोलण्यातच, भेटीतच लगेचच डिमांड करायला चालू करता. म्हणजे त्या मुलाचं म्हणणं असं झालं की माझ्याकडे काही कम कमी नाही आहे आणि मला फक्त प्रेम करणारी, काळजी घेणारी, मीही तिच्यावर प्रेम करेल अशी मुलगी पाहिजे. आणि हिचं काय, तर लगेच हिच्या डिमांड सुरू झाल्या. म्हणजे कसं होणार म्हणतो जर म्हणला तो, आणि त्यांनी लग्न मोडून टाकलं.